धैर्य, साहस, आत्मविश्वास आणि महिला सक्षमीकरणाला नमन. जनता सहकारी बँकेच्या फेसबुक पेजवर आज स्वातंत्र्यदिनानिमित्त राणी लक्ष्मीबाई मुलींच्या सैनिकी शाळेबद्दल आपण जाणून घेणार आहोत. जय हिंद.
नमस्कार. महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी ही गेली 164 वर्ष जुनी असलेली पुण्यातील एक नामवंत शैक्षणिक संस्था आहे आणि फक्त पुण्यातीलच असं म्हणणार नाही मी किंवा महाराष्ट्रातील पण नाही, तर भारतातील सगळ्यात जुनी भारतीयांनी भारतीयांसाठी सुरू केलेली एकमेव शैक्षणिक संस्था असं याचं वर्णन करता येईल. याच संस्थेची पहिली महाराष्ट्रातील मुलींची सैनिकी शाळा ही कासार आंबोली पिरंगुट येथे सुरू केली. गेली 27 वर्ष ती अव्याहतपणे चालू आहे आणि सशक्त आणि सबल महिला याच्यातनं बाहेर पडत आहेत. ही मुलींची सैनिकी शाळा असण्याचं कारण एवढंच आहे की त्याच्यामध्ये विशेष उपक्रम राबवले जातात की ज्याच्यामध्ये ह्याच्यानंतर मुलींनी सैन्यामध्ये जाऊन देशाची सेवा करावी. घोडेस्वारी असेल, रायफल शूटिंग असेल, त्यांचं फिजिकल फिटनेस असेल, क्रीडा क्षेत्रात त्यांनी पुढं जायला पाहिजे, असे अनेक उपक्रम याच्यामध्ये राबवले जातात. याचबरोबर टेक्नॉलॉजीतही या मुली मागं राहू नयेत म्हणून अटल टिंकरिंगसारखी लॅबसुद्धा शाळेमध्ये उपलब्ध आहे की त्याही क्षेत्रात त्या सगळ्या मुली पुढे जाऊ शकतात. हे सगळं करताना फक्त सगळ्या मुली सैन्यात जातीलच असं नाही, त्यामुळे एक सशक्त महिला स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी जे काही 360 डिग्री आपण ज्याला म्हणतो की तयार होणारं व्यक्तिमत्व तयार व्हावं असं या ठिकाणचं प्रशिक्षण आहे. त्यामुळे पालकांनी आवर्जून आपल्या मुलींना या ठिकाणी पाठवावं आणि एक सुशिक्षित राष्ट्रीय चारित्र्य आणि देशभक्ती ची भावना जागृत करणारी आपली मुलगी तयार होईल असं याचं उद्दिष्ट आहे. आता हे करताना पालकांना असं वाटेल की एकदम मी मुलीला बाहेर पाठवायचं का, तर याच्यासाठी शाळेमध्ये दिवाळीमध्ये आणि मे महिन्याच्या सुट्टीमध्ये 8 दिवसाचं शौर्य प्रशिक्षण शिबिर असतं, ज्याच्यामध्ये या सगळ्याचा अंतर्भाव केलेला असतो आणि या मुलींना याचा फील घेता येईल, आपल्याला हे झेपणारे नाही झेपणारे या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये त्यांना अनुभवता येतील. त्यामुळे पालकांनी या शिबिराला तर सर्व मुलींना पाठवावं आणि याच्यामध्ये भाग घ्यावा. जनता बँकेचं याबद्दल अभिनंदन की त्यांना नुकतीच 75 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि ते अशा प्रकारचा उपक्रम समाजापर्यंत नेत आहेत, याबद्दल त्यांना खूप धन्यवाद. यासाठी MESची वेबसाईट आहे, शाळेची वेबसाईट आहे. आपण जर का ती बघितलीत तर या सर्व उपक्रमांची माहिती, फोटो आणि डिटेल्स सगळं अवेलेबल आहे. आणि त्याच्याहीपेक्षा आपल्याला जर प्रत्यक्षसुद्धा भेट द्यायची असेल तर आपण शाळेला भेट देऊ शकता. फक्त आधी कळवून येणं आवश्यक आहे. डायरेक्ट आपण त्या ठिकाणी कोणालाही जाऊ देत नाही, कारण ती मुलींची शाळा आहे. धन्यवाद.
प्रतिभासंपन्न आणि कर्तृत्ववान महिलांना पाठिंबा देण्यासाठी जनता बँक सदैव तत्पर असते. स्वातंत्र्यदिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.